पण आतून प्रत्येकाच्या जीवनात समस्या प्रॉब्लेम असतातच. तसं माझ्याही जीवनात समस्या प्रॉब्लेम आहेत, पण बऱ्याच लोकांना असं वाटतं की फक्त यांची मजाच आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचा ब्लॉग आम्ही शेतातून सुरुवात करतोय आणि हा आहे. तर नमस्कार, कसे हसताय ना? हसलेच पाहिजे. आमचे खेडूत ब्लॉग तुम्ही बघतात, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आज मी आलो आहे शेतामध्ये. हे गावाजवळच शेत आहे आणि या शेतामध्ये गहू पेरलेला आहे. गव्हाचं अशा पद्धतीने शेत, त्याला आज सकाळीच पाणी भरलं अशा पद्धतीने. आणि हे पाणी भरल्यानंतर याला म्हणजे जास्तीत जास्त आठ दिवस झाले असतील पेरून. आठ दिवसानंतरची ही त्याची उगवण क्षमता आहे. आणि अशा पद्धतीने याला पाणी भरल्यानंतर हे थोडं जमीन जे आहे ही भुरी मातीची जमीन आहे, गावाजवळची अशी भुरी जमीन, त्याच्यामध्ये हा गहू आहे. आधी इथे कपाशीचं शेत होतं आणि नंतर आता इथे पेरला आहे गहू. तर इतकं सुंदर वाटतं इथे. हे गहू अजून जसं जसा मोठा होतो, गुडघ्याबरोबर होतो, तर तो जेव्हा हवेने डुलतो तर अतिशय बेस्ट वाटतं. इकडे मागे तुम्हाला पाण्याची टाकी दिसत असेल, ही पाण्याची टाकी गावाची. आणि इकडे आता प्लॉटिंग पडलेली आहे, या या साईडला झाडं झुडपं आहेत, पण इथे प्लॉटिंग पडलेली आहे. तर हे शेत अशा पद्धतीने दिसतंय तुम्हाला. हे इकडे आहे गाव, बाजूचं शेत आहे. ह्या शेतामध्ये अ, जिवार दादर पेरली, दादर, जिवारी नाही, दादर. तर याला पाणी भरायचं बाकी अजून. हे दाखवतो, ह्या बाजूच्या शेतामध्ये दादर पेरली, पण हे दादर अजून उगली नाही. हिला तिसरा दिवस आला, कारण हिला पाणीच भरलं नाही अजून दादर पेरल्यानंतर. तर हे ट्रॅक्टरने पेरलेली आहे. अशा पद्धतीने सऱ्या असतात ह्या ट्रॅक्टरच्या. हे इकडे गावातील काही घरं आहेत प्लॉटिंगचे पडलेले आणि हे पूर्ण असं शेत आहे. तर आजचा ब्लॉग शेतापासून आपण सुरुवात संध्याकाळच्या वेळेस, म्हणजे आत्ताचे वाजले तुमचे पाच वाजले संध्याकाळचे. तर कसं वाटतं शेतातून? कारण आज माझा जो मूड होता सकाळपासूनच असं नर्वस नर्वसनेस वाटत होतं, डोकं जड जड वाटत होतं. सकाळी द्रोणालीसोबत कुठली मजाक मस्ती केली नाही, कारण की तुम्ही फक्त माझ्या मजाकी जीवन बघितलंय, पण आतून प्रत्येकाच्या जीवनात समस्या प्रॉब्लेम असतातच. तसं माझ्याही जीवनात समस्या प्रॉब्लेम आहेत, पण बऱ्याच लोकांना असं वाटतं की फक्त यांची मजाच आहे, पण असं काही नाही. रोज समस्यांशी फाईट करावं लागतं. आर्थिक समस्या असतील, फॅमिलीच्या समस्या असतील किंवा इतरही बऱ्याच समस्या समस्या असतात जीवनामध्ये. आता आपले बाबा दूध काढतायत गावडींचं. गावडींचं दूध काढल्या काढल्यानंतर मग जायचं आहे गाडीची बॅटरी दुरुस्त करायचा, कारण कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की बॅटरी खूपच डाऊन झालेली होती, तरी तिला फिरवली गाडीला, मोठ्या गाडीला. मग आता परत गॅरेजवाल्याकडे जायचं आहे. गॅरेजवाल्याने सांगितलं की माझी बॅटरी जी चांगली बॅटरी आहे ती तुम्ही टाकून घ्या आणि दोन दिवस तिच्यावर चालवा आणि तिथे समजेल की ती बॅटरी टाकल्यानंतर मग तुमची बॅटरी खराब आहे का चांगली येते. तर आता धक्का मारावा लागेल गाडीला. बाबा आणि मी निघणार आहे आता. चला तर मग, इथे ट्रॅक्टरचा पण आवाज येतोय आता बाजूला. बघा शेत कसं दिसतं, सुंदर दिसतो, अगदी सुंदर, बेस्ट दिसतोय एकदम. दूध पिता येते अजून. पहिले मोग्यांबोला घेऊन जातो. शंकर, हे शंकर चल चल रे भाऊ, शंकर चल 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 ना शंकर, चल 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 पुढे, वय वय. आता गौरी, गौरी, ए गौरी, गौरी चल चल बेटा, चलो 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 भागो. ए कुठे फिरवते ती मला घराघर. ए गौरी चल ना ग बाई, चल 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 बेटा, चल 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 ना. ये फार नाटकी. चला चला चल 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 शंकर, ए शंकर यो, चल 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 ना इकडे, तुला माहिती नाही का रोजचं. चल चल, थांब एक मिनिट थांब, चल मध्ये. ए तू नको येऊ बाहेर.
गौरी आली नाही अजून, गौरी परत चालली गेली. गौरी खूप बेकार. हे बघा गौरी, चल चल.
थंडी लावा या.
एक घेऊन गेलो ना शंकर.
आई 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 थंडी थंडी
हा नाही नाही,
नाही हो, तुमचे पैसे आहे माझ्याकडे तुमचे नाही नाही
हा राहू द्या. चल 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 ना ग, अटकी तू. चल थांब थांब थांब, तिथेच थांब थांब, घाई करू नको ना, थांब ना. चल. असं लावून द्यावं लागतं त्यांना पत्राचं. हे आहे उंबरचं झाड, इकडे सीताफळचं झाड आहे. बघा हे सीताफळ आले ना, वा. हे उमरे आहेत, कधी खाल्ले असतील उमरं तर येस लिहा कॉमेंटमध्ये. उमराचं झाड, त्याच्या खाली महादेव. महादेवासाठी जय भोलेनाथ नक्की लिहा, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील.
तुम्ही मग तुम्हाला हे ठेवा.
हम्म. थांब रे थांब रे थांब रे थांब रे थांब ना.
घ्या आता.
याचा पाय जुडलेला ना, जुडून गेला आणि आता पाय टेकायला लागला. हा पाय होता तो मागचा, हा पाय टेकत नव्हता तो, म्हणजे मुरगडून गेलेला होता, फ्रॅक्चर होता जन्माच्या वेळेपासून. आम्ही पट्ट्या बांधून बांधून त्याला जोडला, आता एकदम जुडून गेला. आणि आता दूध झालं पिऊन, तर करतोय तो मस्ती. ब्रुम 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 ब्रुम. गाडीला धक्का मारून स्टार्ट केली आता.
दोन पुढ्या देतो तुम्हाला सोन्याच्या.
हम्म
<laughs>
कोण घे जाऊन
अरे कोणी आहे का इथे मग? का हो, कोणी आहे का?
थांब.
कोणी आहे का म्हणजे?